हाय फ्रेंड्स, आता मी उठली आहे झोपून आणि आता मी सोमजाईकडे जाते. म्हणजे ती एक आमची देवी आहे तिथे, चला जाऊया. फ्रेंड्स, मी सोमजाईकडे आली आहे आता, म्हणजे थोडासाच रस्ता दूर आहे. मी ना मंदिरामध्ये जाणार नाही, कारण की मी अजून आंघोळच नाही केले. कारण की गावी आल्यावर ना मी let आंघोळ करते, कधी कधी लवकर करते आणि कधी कधी लेट. बघा सनलाईट पण येते इथे माझ्या तोंडावर. सनलाईट बिलकुल नाही आवडत, माझे डोळे असे असे होतात, म्हणून मला नाही आवडत. तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये पण हा घर दिसला, त्याला पण काओ बफेलो त्यांचा वाडा येतो, त्याच्यामध्ये असतात ते. फ्रेंड्स, हा पेरूचं झाड आहे वाटतं.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
आणि बघा आमची सोमज आहे. मी उद्या तिला भेटायला येईल, म्हणजे देव आहेत ना ते म्हणतात ते पाया पडायला येईल, आता नाही. मी इथे थोडा वेळ बसली आहे, बघू शकता तुम्ही. मी इथे आरामात बसली आहे टाइमपास करत. तिथे ग्राउंड आहे, तिथे ना माझा दादा आला होता ना तेव्हा क्रिकेट खेळ क्रिकेट खेळायचे. आणि मग आता ते आता कोण पोरं नाहीत म्हणून कोणच नाही खेळत तिथे, कोणच नाही. फक्त दोन दादा आहेत तिकडचे, म्हणजे ते माझे मामा आहेत. आणि मग एक दोन पोरगी आहेत तिथं, तिथे त्या लाईनला राहते. आणि अजून एक पोरगा आहे, त्याचं नाव आहे साई. ते एवढेच आहेत आणि एक मी. आणि ते काय क्रिकेट खेळणार आता, आणि येत पण नाही. बाय बाय, तुम्हाला नंतर मिळते मी. फ्रेंड्स, मी वापस घरी जाते, मला कंटाळा आला इथे राहून राहून. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, सबस्क्राईब, बेल आयकॉनवर क्लिक आणि शेअर करायला विसरू नका.
सुटलं का जिभेला पाणी? काय आहे पाहिलं का? बोर
कुठून आणलं त्याने?
कुठून रानातून. आणि अजून एक सांगते हा का, कोकणचा मेवा. ह्या काय आहेत? एवढ्या साऱ्या काजूच्या बिया आहेत. आताच वरचा माझा भाऊ छोटासा देऊन गेला, मी व्हिडिओ काढायला विसरली. त्याला बोरं म्हटली, बोरं मला आणून दे, तर लगेच त्याने आणून दिली. गेला असेल बोरं आणायला.
गावची बोरं कमसे कम मी नऊ दहा वर्षांनी खाल्ली असेल. आणि मस्त उद्याची सोय पण झाली. उद्या संडे आणि काजूच्या बिया. मका चुलीत मी टाकलाय भाजायला. चला, असं नाही खायचा.
बघू दे कसा लागतो.
हे आमच्या कोकणातल्या लोकांना कणीस खायचं माहिती नाही. खावा, कसा चुलीतलं कणीस लागते ते सांगा.
गरम आहे.
कसं खायचं? एवढी शायनिंग नको मारायला का. कसं खायचं एक्झॅक्ट?
मस्त आहे.
धर खाऊन बघ.
असं नाही,
गरम आहे. हम्म.
हा असं. तर असा संध्याकाळचं वातावरण आहे बघा. तिकडे लाईट लागल्यात. तो कोंड आहे छोटेसे, चार पाच सात आठ नऊ दहा घरं असतील. आणि सगळीकडे अंधार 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 अंधार. इथे खाली आम्ही आणि इकडे ही लोकं बसली आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही हे पण सांगा. तर चला आता हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Hi friend, सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता छानपैकी गुड मॉर्निंग झाली. थोडा थोडा कोवळा ऊन आहे आणि आम्ही उठलोय. अजून अंघोळ वगैरे काही नाही. आज मस्तपैकी आईने सकाळ सकाळ पाईप लावून भरपूर सारं पाणी घेतलंय. आणि आता बघू आंघोळ वगैरे करूया छानपैकी. आमच्याकडे हम्मा आले, हम्मा हम्मा दाखवते. आणि हा गुडलू आमचा ब्रश करतो, ब्रश. ए या या बेइज्जती झाली माझी. आणि मस्तपैकी अशी ही गुलाबाची फुलं किती भरपूर सारी आहेत बाबा, एवढी छान आहेत ना. तर अशा प्रकारे आमची छानपैकी गुड मॉर्निंग झाले आणि आता आम्ही चहा वगैरे पिऊ. तर चला थोड्या वेळाने आपण भेटू तिकडे. त्या डोंगरावरती मी आईला विचारलं काय आहे म्हणून, ते म्हणून दत्ताचं मंदिर आहे. तर आम्ही जाऊ पाया पडायला.
आमचा नाश्ता, आमचा म्हणजे माझा नाश्ता. चला आता मी नाश्ता करते. नाश्त्याला काय आहेत? रात्रीची वडे आणि कोरा चहा. चला करून घेते मी.
फ्रेंड्स, आता आम्ही जेवलो, तुम्हाला दाखवते मी. तुम्ही मी विसरली व्हिडिओ दाखवायला तुम्हाला. मुगाची भाजी होती, आमटी होती, भाकरी होती, भात ते पापड होते आणि चटणी, तेल चटणी होती. बघा मी का नाही जाते अंगणात, कारण की ऊन बघा किती आहे, कडक ऊन आहे. आणि आहे ना ट्यूजडेला एक्झाम होतं, पण आम्ही ट्यूजडेलाच जाणार आहे. आणि माझे ते स्किपिंग पडले आणि माझे शूज पडले ते. आणि माझा आउटफिट असा आहे आज.
अच्छा.
आज माझा आउटफिट असा आहे बघा, आज माझा आउटफिट असा आहे, तुम्हाला दाखवते.
तर मी या काल दाखवलेल्या काजूच्या बिया आहेत, त्या कसा साफ करतात आमच्याकडे त्या मी दाखवते. म्हणजे कट करतात, त्याची भाजी करायची असते. असे विळा घ्यायचा आणि मध्ये पकडायची आणि दोन भाग करायचे त्याचे. हे लय रिस्की असतं, कारण जर हातावरती आले तर मग हात आपले चिकाने सर्व भरतात. त्याच्यामुळे आधी तेल वगैरे लावून मगच काजूच्या बिया कापाव्या लागतात. आणि मग त्यातले असे गर काढून घ्यायचे आहेत आणि एक आतमध्ये साल असते त्याची टरफल, ती पण काढून घ्यायची आहे. आणि मग ह्याची आमच्या इकडे भाजी करतात, कशामध्ये कशामध्ये पण टाकतात, सुकट वगैरे या कांदामध्ये सगळ्यामध्ये टाकतात. तर असा एवढा गर झालेला आहे. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.